आज आपल्याला वांग फ्राय करायचं आहे. एक वांग घेतलंय मोठं, त्याचे छानपैकी गोल असे काप करून घ्यायचे, देठ काढून टाकायचे त्याचं, छान असे मध्यम जाड पातळ असे करून घ्यायचे. हे बघा, आणि त्या पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे थोडंसं, त्याच्यामध्ये ते आपल्याला कट केलेले पीस ठेवून द्यायचे, त्याच्यामुळे ते पीस काळे पडत नाही. या पद्धतीने बेसन पीठ घेतलेलं आहे एक दीड वाटी, त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ कालवायचे, एकत्र करून घ्यायचे. चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे छान असं ते कुरकुरीत होतंय. थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, लाल तिखट, आपल्याला जसं तिखट लागतं त्याप्रमाणे कलर तिखट घेतलंय. आता ते एकत्र मिक्स करून घेणार आहे मी व्यवस्थित, जेणेकरून त्याला मीठ मसाला वगैरे सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे. थोडासा रवा टाकायचा आहे त्याच्यात, अर्धा वाटी, एकत्र करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला ही वांगी जी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत ती काढायची एका चाळणीमध्ये. त्यातलं पाणी पूर्ण नितळून गेल्यानंतर मग आपल्याला ते फ्राय करायचे कडक अशी तव्यावरती. सगळी मी काढून घेते ती वांगी एका चाळणीमध्ये. आता आपल्या वांगी छान कोरडी झालेली आहे, तर त्याला आता आपण हे जे आपण चण्याचे चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ, मसाला, हळद सगळं मिक्स केलेलं आहे, मीठ वगैरे, ते वांग्याच्या स्लाइसला लावून घ्यायचे दोन्ही साईडनी याप्रमाणे. इकडे तेल तापतच ठेवलेलं आहे मी.
व्यवस्थित दाबून असं लावायचंय. लावून घेते मी सगळं स्लाइसला. तेल गरम झालेलं आहे, तव्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला वांग्याचे ते स्लाइस आहेत ते तळायचे आहेत. गॅस जरा बारीकच करायचा कारण का तेल चांगलं कडकडून तापलेलं आहे. या प्रकारे स्लाइस आपल्याला ठेवायचे, छान असे तळून घ्यायचे. एक साईडनी लालसर झाल्यानंतर मग ते आपल्याला पलटी करायचे. एक साईडनी लाल झालेले आहेत छान असे, आता एक साईडनी मी पलटी करून घेते ते स्लाइस. वांग फ्राय करताना गॅस नेहमी मध्यम आचेवर ठेवायचा. छान असे कुरकुरीत झाले का मग ते काढून घ्यायचे. पुन्हा एक साईडनी पलटी करून घ्यायचे. थोडंसं बाजूने तेल सोडायचंय. छान असे कुरकुरीत झाल्यानंतर मग ते प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. वांग्याचे स्लाइस छानपैकी असे कडक झालेले आहेत, ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. दोन्ही साईडनी छान कुरकुरीत झालेले आहेत. आपल्याला त्याच्यावरती थोडंसं लिंबू पिळायचं आहे वरून आणि कोथिंबीरही टाकलेली आहे त्याच्यावरती. छान असे कुरकुरीत झालेले आहेत आपले वांग्याचे स्लाइस. तर आपली ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, share करा, comment करा आणि सबस्क्राईब करा.